स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण चटपटीत, चविष्ट आणि पोटभरीचा एक वेगळा मसाला चीज पराठा बनवणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. इथे आपण हा उंडा घेतलेला आहे, तो आपण व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांना डब्यासाठी वगैरे वेगळं काही ना काही हवंच असतं. दररोज भाजी पोळी पण खाण्याचा त्यांना कंटाळा येतो. हे पहा, इथे मी लाटून घेतलेला आहे. आता यावरती तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेल देखील यावरती स्प्रेड करू शकता. मी तूप लावलेलं आहे इथे. आणखीन आपला पराठा पौष्टिक असा बनेल. इथे थोडंसं अगदी पीठ भुरभुरवलेलं आहे. आता इथे घ्यायचं आहे लाल तिखट, चवीनुसार घ्या तुम्ही, धने पावडर, थोडीशी अगदी हळद घ्यायची आहे, जिरे पावडर घेतलेली आहे, हा सांबर मसाला आहे तो देखील थोडासा घेतलेला आहे. इथे ऑरिगॅनो आहे ते देखील एक छोटा चमचाभर घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, अगदी थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता यावरती थोडंसं आपण तूप घालूयात आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून लावूया सर्वत्र. थोडीशी कोथिंबीर देखील आपण भुरभुरवून घेऊयात आणि यावरती हे चीज क्यूब घेतलेलं आहे ते आपण व्यवस्थित असे किसून घ्यायचे आहे सर्वत्र. या पद्धतीने सर्व पराठ्याला आपल्या हे चीज लागलं जाईल. म्हणजे जरा वेगळा पदार्थ आहे, त्याच त्याच रेसिपी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे जरा वेगळं काहीतरी असं मुलांसाठी बनवणार आहे आज डब्यासाठी. हे पहा, आता आपले चीज सर्वत्र किसून झालेले आहे. आणखीन थोडीशी कोथिंबीर मी वरून टाकून घेणार आहे, अगदी थोडीशी टाकायची आहे, त्यामुळे पराठा आणखीनच आपला छान होईल. इथे या पद्धतीने मी फोल्ड करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्या, म्हणजे आपला पराठा खूपच छान असा बनून तयार होतो. हे या पद्धतीने आपण फोल्ड केलेले आहे. आता आपण पिठीमध्ये घोळूयात आणि आपला पराठा असा छान असा लाटून घेऊयात. तुम्हाला चौकोनी शेप हवा असेल तर तुम्ही चौकोनी करा किंवा तुम्हाला त्रिकोणी हवा असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकता. या पद्धतीने आपण व्यवस्थित असे लाटून घेऊया.
मस्त असा पोटभरीचा आणि चीज वगैरे टाकल्यामुळे तर आणखीनच छान लागणार आहे हा पराठा. या पद्धतीने आपण हे लाटून घेऊया. एक पराठा जरी दिला ना तरीसुद्धा पोटभरीचाच आहे हा. एक तवा ठेवलेला आहे, त्यावरती अगदी थोडंसं आपण तूप स्प्रेड करून घेऊयात. तेल हवं असेल तर तुम्ही तेल देखील यावरती लावू शकता. आता आपण आपला हा पराठा बनवलेला टाकून घेऊयात आणि छान असा आपण याला दोन्ही साईडनं शेकून घेऊयात. पराठा बनवून तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. काढूयात आपण. हा मसाला मी सर्वत्र स्प्रेड करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आता आपण हे चीज आहे, चीज क्यूब घेतलेली आहे, ती सर्वत्र अशी किसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर चीज नसेल तर साधा मसाला पराठा तो देखील खूप छान लागतो, दह्यासोबत वगैरे किंवा लोणच्यासोबत. पण मुलांसाठी बनवणार आहे किंवा शाळेच्या डब्यासाठी पण मी देणार आहे, त्यासाठी मी चीज घालत आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना तर खूप आवडीचा आहे हा पराठा. या अगोदरही मी चीज पराठ्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेली होती. तो देखील शाळेच्या डब्याचीच रेसिपी म्हणून दाखवली होती. खूप छान तो पराठा देखील बनवून तयार होतो. अगदी साधा चीज पराठा होता तो. हे पहा, आपले चीज स्प्रेड करून झालेले आहे. आता आपण अगदी थोडीशी कोथिंबीर त्यावरती भुरभुरून घेऊयात आणि इथे मी या पद्धतीने पराठा बनवणार आहे. थोडंसं अगदी आपण गव्हाचं पीठ देखील यावरती स्प्रेड करून घेऊयात. आता हे या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण पूर्ण असं व्यवस्थित फोल्डिंग करायचं आहे, म्हणजे मसाला देखील सर्वत्र आपला लागला जातो. आता ही शेवटची बाजू या साईडला अशी दुमडून घ्यायची आहे आणि हे असं प्रेस करून नंतर पुन्हा आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि ही एक साईड आपली खालच्या साईडला दुमडून घ्यायची आहे. हे व्यवस्थित गोळा असा बनवून घ्यायचा आणि आता आपण तो लाटून घेऊया. भाजी वगैरे मुलांना नेहमीच खाण्याचा कंटाळा येतो. पोळी भाजी बहुतेक करून सर्व शाळांमध्ये पोळी भाजी चालते. पोळी भाजी नसेल तर पराठ्यांचे प्रकार देखील चालू शकतात. त्यामुळे वेगवेगळे पराठे मी डब्याला नेहमीच मुलांना देत असते. त्यातीलच ही एक साधी आणि सोपीच रेसिपी आहे.
हे पहा, आता आपण आपला पराठा व्यवस्थित असा लाटून घेऊया. पहा, आता आपला दुसरा पराठा देखील बनवून तयार झालेला आहे आणि मी शाळेच्या डब्यासाठी देखील देणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.